सध्या राज्यात गुन्हेगारी घटनांनी कळस गाठला आहे. हत्या, मारामारी, अत्याचाराच्या अनेक घटना उघडकीस येत आहेत. एकीकडे पुण्यातील पत्नीने पतीला संपवल्याची घटना ताजी असतानाच आता नाशिकच्या सिन्नरमधून एक भयंकर घटना समोर आली आहे. पतीने पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. याबाबत सविस्तर माहिती अशी, पतीने बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनारी येथे घडली आहे. केदार हिंडोरे असे आरोपीचे नाव असून या घटनेत पत्नी स्नेहल शिंदे आणि सासू अनिता शिंदे या गंभीर जखमी झाल्या आहेत. या घटनेत आरोपीने आधी स्वतःला पेटवून घेतल्याने तो सुद्धा गंभीर जखमी झाला. आरोपी मध्यरात्री घरात घुसला आणि त्याने ज्वलनशील पदार्थ टाकत घर पेटवून दिले. यामध्ये आरोपी पती, बायको आणि सासू तिघेही गंभीर जखमी झाले आहेत. पतीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर बायको आणि सासूवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धक्कादायक बाब म्हणजे पतीने स्वतः पेटवून घेत आमच्या अंगावर येऊन झोपल्याचा खुलासा आरोपीची पत्नी स्नेहलने केला. दरम्यान या भयंकर घटनेत स्नेहल 50% तर सासू अनिता शिंदे 65% भाजली आहे. या घटनेतील तिघांचीही प्रकृती गंभीर असून सध्या तिघांवरही उपचार सुरू आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.